Welcome back to my YouTube channel. आज आपण बघणार संतती नियमन. संतती नियमन म्हणजेच गर्भधारणा टाळणे होय. भारतीय लोकसंख्येचा विचार केला तर लोकसंख्येचा स्फोट, वाढती महागाई आणि अपुरी साधन संपत्ती यामुळे एकत्र कुटुंब पद्धती हळूहळू नाहीशी होत आहे. लहान कुटुंबामध्ये एक किंवा दोन अपत्यामध्येच पुरेसे अंतर ठेवणे आणि आर्थिक स्थिती सुधारली म्हणजेच इच्छित वेळी मुलं होऊ देण्याकडे विवाह जोडप्यांचा कल वाढत आहे. तर भारतीय लोकसंख्येचा विचार केला तर लोकसंख्येचा स्फोट म्हणजे वाढती महागाईमुळे, साधनसंपत्ती यामुळे एकत्र कुटुंब नाहीसे झाले आहे. तर त्या ठिकाणी हळूहळू ही पद्धत नाहीशी होत आहे, एकत्र कुटुंब पद्धत. आता महागाईमुळे एकत्र लहान कुटुंबामध्ये एक किंवा दोन अपत्यामध्येच समाधान स्थिर ठरतं. दुसरे अपत्य ठरवण्यासाठी म्हणजेच एक मूल झाल्यानंतर, एक मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर दुसऱ्या मुलाचा आर्थिक स्थिती पाहूनच विचार केला जातो. म्हणजेच विवाह जोडप्यांचा कल हा आपली इच्छा असेल त्यावेळेस दुसरं मूल होऊ देऊ शकतात. तसेच संतती नियमनाचे फायदे. संतती नियमनाचा सर्वात मोठा फायदा म्हणजेच अकारण गर्भपातास तोंड देणे द्यावे लागते. सॉरी, गर्भपातास तोंड द्यावे लागत नाही. म्हणजेच की संतती नियमनाचा फायदा काय, तर आधीच मुले होतच जात होतच जात, तर त्या ठिकाणी मुली जर झाल्या तर गर्भपातचे प्रमाण हे जास्त प्रमाणे वाढत होते. पण आता तसं नाही, तर ज्या वेळेसच मुले लागेल त्यावेळेसच मुलं हे ठरवता येईल आणि गर्भपातचे प्रमाण यामुळे मग कमी झाले आहे. संतती नियमामुळे दोन मुलामध्ये हवे तेवढे अंतर अंतर ठेवून दोन्ही मुलांचा सर्व स्वतंत्रपणे आपल्या सोयीनुसार वाढवण्याची संधी देता येते. स्त्रीच्या आरोग्यास बघा आणि स्त्रीच्या आरोग्याला बघता येत नाही. जगभरात आता नियोजनपूर्वक मुलं जन्मास घालण्यास पुरस्कार सुरक्षित स्त्रियांमध्ये केला जात आहे. आता पूर्ण जगभरातच हा नियम लागू झाला आहे की आपल्या इच्छेनुसारच मूल हे होण्याकरिता स्त्रींच्या आरोग्याविषयी सल्ला घेऊनच मूल ठेवता येते. भारतातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये निरोगी आणि पुरेशा अंतराने मूल जन्मास घालण्यासाठी दाम्पत्यांनी कुटुंब नियोजन सल्ला आणि साधने मोफत उपलब्ध करून दिली आहे. आता भारतीय प्राथमिक आरोग्यामध्ये PHCमध्ये निरोगी आणि पुरेशा अंतराने मूल जन्म घालण्यासाठी दाम्पत्यांना कुटुंब नियोजनाचा सल्ला आणि साधने मोफत उपलब्ध करून दिले आहेत. तसेच प्रौढ जोडप्यामध्ये सुरक्षित शरीरसंबंध, पत्नीवर मातृत्व न लादणे. आता जे नवीन नवीन जोडपे आहेत त्यांना सुरक्षित संबंध आणि पत्नीवर मातृत्व न लादणे, मातेच्या इच्छेनुसार त्यांच्यावर जबरदस्ती, मुलाची जबरदस्ती न करणे, लैंगिक रोगापासून बचाव ही कुटुंब नियोजनाचे त्रिसूत्री आहे. संतती नियम हे जोडप्यामधील कोणत्याही एकाने जर पुरेशी काळजी घेतली तरी साध्य होणारी गोष्ट आहे. जर संतती नियमाचे समजा एका दोघांमधील जोडप्यामधील एकाने जरीही काळजी घेतली तरी ही गोष्ट साध्य होणाऱ्यासारखीच आहे. पुरुषांसाठी संतती नियमनाचा उपाय. आता पुरुषांसाठी संतती नियमनाचा उपाय काय आहे? तर निरोधक शुक्राणूची शस्त्रक्रिया, शरीरसंबंधी खंडित. निरोधक वापरू शकता, शुक्राणूची शस्त्रक्रिया खंडित केली जाऊ शकते आणि शरीरसंबंध हे नाहीसे केले जातात. करणे व शुक्राणू निरोधक जेली किंवा क्रीम वापरणे यांचा पुरेश संतती नियम उपायात समावेश होतो. भारतीय पद्धतीमध्ये विवाहपूर्व काळात ब्रह्मचर्य पुरस्कार केलेला आहे, पण विवाहानंतर ब्रह्मचर्य पाळणे हे प्रत्येकाच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. त्याऐवजी आधुनिक काळात नैसर्गिक प्लेटलेट्स रबरापासून बनलेला निरोधक हे प्रभावी संतती नियमाचे साधन प्रचारात आहे. आता पूर्वीच्या काळात तर ब्रह्मचारी लोक होते. विवाहाआधी ती ब्रह्मचारी होते, पण विवाह झाल्यानंतर ब्रह्मचर्य पाळणे हे प्रत्येकाच्या मानसिकतेवर अवलंबून आहे. स्त्रियांसाठी संतती नियमन उपाय. शुक्राणू आणि अंडवाहिन्यामधील अंड निषेचनासाठी एकत्र न येऊ देणे हा संतती नियमनाचा मुख्य हेतू आहे. गर्भाशयामुखावर बसणारे डायफ्रामचा शोध या गरजेपोटी लागला. नैसर्गिक रबरापासून बनलेले डायफ्राम 50 ते 105 मिमी एवढ्या आकाराचे उपलब्ध आहे. संतती नियमनाच्या उपायातील सर्वात स्वस्त उपाय म्हणजेच गर्भनिरोधक गोळ्या. या गोळ्यामध्ये प्रोजेस्टेरॉनचे थोडे अधिक प्रमाण असल्यामुळे अंडविमोचन होत नाही. किंवा सर्वात स्वस्त उपाय म्हणजेच गर्भनिरोधक गोळ्या आणि किंवा कॉपर्टीसुद्धा बसवल्या जाते. कॉपर्टी हे जशा प्रकारे आपण बसवू शकतो तशा प्रकारे स्त्रियांसाठी संतती नियमनाचा फार महत्त्वाचा उपयोग म्हणजे कॉपर्टी. कॉपर्टी 300.
आता कॉपर्टीचा कालावधी हा 6 महिन्याचा किंवा 12 महिन्याचा किंवा एक वर्षाचा असू शकतो. आपण जशा प्रकारे कॉपर्टी बसवतो तशा प्रकारे ती कार्यरत असते. अशा प्रकारे संतती नियमनाचे फायदे, संतती नियमनचा उपाय, स्त्रियांसाठी उपाय अशा प्रकारे महत्त्वाचे ठरतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.